घेतली या गाडीन धावितोय माडी, घेतली या गाडीन धावतोय माडी, हलवून दाखवतो आपल्या हातातल्या घडीला, हलवून दाखवतो आपल्या हातातल्या घडीला. आग लाव तूझ्या त्या रे गाडीला अन माडीला, पहिले इज्जत दे बाप माईला. आग लाव तूझ्या त्या रे गाडीला अन माडीला, पहिले इज्जत दे बाप माईला. तुझ्या बापाना केलंय काम, रात दिवस गाळूनी घाम. तुझ्या बापाना केलंय काम, रात दिवस गाळूनी घाम. तुझ्यासाठीच ठेवलंय कमवून, आता खाऊन घे रे दाबून. तुझ्यासाठीच ठेवलंय कमवून, आता खाऊन घे रे दाबून. हात पुसून घे आपल्या ढेरीला दादा ढेरीला, पहिले इज्जत दे बाप माईला. हात पुसून घे आपल्या ढेरीला दादा ढेरीला, पहिले इज्जत दे बाप माईला. तुझ्या आईना लावली माया, सारी झिजवून आपली काया. तुझ्या माईने लावली माया, सारी झिजवून आपली काया. तिनं जन्म दिला तुला, कसा विसरून गेला तिला. तिनं जन्म दिला तुला, कसा विसरून गेला तिला. नाक पुशीत होता तिच्या साडीला दादा साडीला, पहिले इज्जत दे बाप माईला. नाक पुशीत होता तिच्या साडीला दादा साडीला, पहिले इज्जत दे बाप माईला. घेतली या गाडीन धावतोय माडी, घेतली या गाडीन धावतोय माडी, हलवून दाखवतो आपल्या हातातल्या घडीला, हलवून दाखवतो आपल्या हातातल्या घडीला. आग लाव तूझ्या त्या रे गाडीला अन माडीला, पहिले इज्जत दे बाप माईला. आग लाव तूझ्या त्या रे गाडीला अन माडीला, पहिले इज्जत दे बाप माईला.